बोलू का? न्यू महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी राक्षसवाडीमध्ये ग्रामपंचायत राक्षसवाडी बुद्रुक या ठिकाणी आलेलो होतो. 15वा वित्त आयोग अंतर्गत ग्रामपंचायत राक्षसवाडी बुद्रुक सुशोभीकरण व कलरकाम व गावातील कॉन्क्रिटीकरणाचे रोड याबद्दल राक्षसवाडीचे विद्यमान सरपंच दादासाहेब कोपनर यांच्या तोंडून आपण त्यांची प्रतिक्रिया ऐकू.
नमस्कार. ग्रामपंचायत कलरचं काम, सुशोभीकरण, कॉन्क्रीट रस्ता, श्रीराम वस्ती कॉन्क्रीट रस्ता, गावातील अनेक कामं केलेली आहेत व अनेक होणार आहेत.
15व्या वित्त आयोगामध्ये सरपंच, तुमच्या कार्यकाळामध्ये कोणची कोणची कामं झाली?
कॉन्क्रिटीकरण रस्त्याची, ग्रामपंचायत सुशोभीकरण, कलरचं काम.
आता इथून पुढे कोणकोणची कामांची रूपरेषा म्हणजे तुमच्या संकल्पनेमध्ये आहे, तुमच्या आचरणामध्ये आहे?
मुरमीकरण रस्ते, वस्तीवर पद्य लाईटीचे.
तुम्ही जे हे तुमच्या कार्यकाळामध्ये रोडची कामं केली, कॉन्क्रीटीकरणाची कामं केली, दिवाबत्तीची सोय केली, अजून पिण्याच्या पाण्याची सोय केली, हे हे जे तुमच्या कार्यकाळामध्ये
केलं चालू.
नाही, नाही, नाही. उभा करा तुम्ही, उभा करा. चालू नाही केलं. 15व्या वित्त आयोगामध्ये वित्त आयोगाअंतर्गत राक्षसवाडी बुद्रुकमध्ये जे जी कामं झाली त्या कामामध्ये राक्षसवाडी बुद्रुकच्या सरपंचांचा खारीचा वाटा आहे. ते आपले विद्यमान सरपंच दादासाहेब कोपनर यांनी ह्याच्या अगोदर मी त्यांना जे प्रश्न विचारले त्यांनी योग्य ती प्रतिक्रिया दिली. आता इथून पुढं ती त्यांची 26 जानेवारीच्या नंतर ना ग्रामसभा जी होणार आहे त्या ग्रामसभेत जे काय ठराव मांडतील, काय त्याच्यात कामांची रूपरेषा मांडली जाईल, असं त्यांची पुढील रूपरेषा काय आहे, काय ध्येय धोरणं आहे ते त्यांच्या तोंडून आपण परत एकदा ऐकू. त्यांची काय संकल्पना आहे, त्यांची पुढील काय ध्येय धोरणं आहेत, गावासाठी त्यांचं काय योगदान राहील हे आपण त्यांच्या आमच्या न्यू महाराष्ट्र माध्यमाशी त्यांच्या तोंडून आपण ऐकू. सरपंच, मी तुम्हाला असा प्रश्न विचारतो की आता हे जे कामं तुम्ही केली ही सर्व समाजासाठी एक वेगळा मॅसेज देणारी कामं होती, पण आता इथून पुढं जी नवीन वर्षाची जी तुमच्या जी विचारातली जी कामं आहेत ती तुम्ही समाजाला कशाच म्हणजे कोणत्या म्हणजे माध्यमातून, सॉरी, ते आपल्या कोणत्या सिस्टममधून तुम्ही समाजापुढे मांडताल?
आता जी होणारी कामं आहेत ती कामाची रूपरेषा बघून कामं करून लोकांपर्यंत पाण्याची सोय. आपल्या गावात आपण कचरा कुंड्या तयार केलेल्या आहेत, कचरा कुंडी ठेवलेली आहेत. परत काय रस्त्याची अडचणी असतील, रस्त्याची कामं झालेली आहेत, काय बाकी करायचे आहेत अजून. सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्ते झालेले आहेत, लाईटीची सोय केलेली आहे.
गावामध्ये दोन मंदिरांची कामं चाललेली आहेत. भैरवनाथाचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. या मंदिराची कामं पूर्ण झालेली आहेत. त्या मंदिराचे कलरीकरण करायचं राहिलेलं आहे. अजून गावात सातत्याने पाण्याचा प्रश्न उपस्थित होतो. असे असंख्य काही म्हणजे ठराविक प्रश्न उपस्थित होतात. त्यातून तुम्ही काय सांगाल?
आता पाण्याची आपली जलसंधारण योजना चालू आहे, निम्मं काम झालेलं आहे, बाकी उर्वरित काम लवकरच होईल. त्याच्यामार्फत लोकांना
गावामध्ये दोन मंदिरं आहेत, त्या मंदिरांचं अजून कलरीकरण झालेलं नाही. ते कधी होईल आणि ते म्हणजे तुमच्या सिस्टममधून ते कधी पूर्ण होईल?
पुढील काळात होऊन जाईल. आता प्लास्टर करून झालेलं आहे, कलरचं काम होऊन जाईल.
New Maharashtra News, Karjat, Rakshaswadi.